राज्यात आज पावसाचा जोर काहीसा थंडावला आहे. राज्यातील अनेक धरणं पूर्ण क्षमतेनं तर अनेक धरणं ही पन्नास टक्क्यांहून अधिक क्षमतेनं भरली आहेत. धरणांमधून पाण्याचा विसर्ग नद्यांच्या पात्रात सुरू आहे. त्यामुळे नद्यांच्या पाणी पातळीत वाढ होत असल्यानं नदीकिनारी राहणाऱ्या नागरिकांना प्रशासनानं सतर्कतेच्या सूचना दिल्या आहेत. कोल्हापुरात पावसाची उघडझाप सुरू आहे, तर पुराचं पाणीही संथगतीनं कमी होत आहे. नद्यांची पातळी संथगतीनं ओसरते आहे. शिरोळ तालुक्यात अद्याप पूरस्थिती कायम आहे. इथल्या बारा हजार लोकांना तर चार हजारांहून अधिक जनावरांना स्थलांतरित करण्यात आलं आहे. जिल्ह्यातील अडुसष्ट बंधारे अद्याप पाण्याखाली आहेत, तर वीस एस टीचे मार्ग आणि पंचावन्न राज्य आणि प्रमुख मार्ग बंद आहेत. पंच्याहत्तर मालमत्ता मालमत्तांचं नुकसान झालं आहे. राधानगरी धरणाच्या दोन दरवाजातून चार हजार तीनशे छप्पन्न क्युसेक पाण्याचा विसर्ग नदीत सुरू आहे. कोयना आणि वारणा धरणातील विसर्गामुळे पुराचं पाणी वाढलं आहे. याचा फटका औदुंबर, भिलवडी, हरिपूर यासह सांगली जिल्ह्यातील प्रमुख देवस्थानी जाणाऱ्या भाविकांना बसत आहे. अलमट्टी धरणातून अडीच लाख क्युसेक्स पाण्याचा विसर्ग सुरू आहे. जळगाव जिल्ह्यात हतनूर धरणाच्या पाणी पातळीत वाढ होत आहे. धरणाच्या चौदा दरवाजातून साठ हजार सातशे सत्याहत्तर क्युसेक्स इतका पाण्याचा विसर्ग हा तापी नदीच्या पात्रात सुरू आहे. नदीकाठच्या नागरिकांना सतर्कतेच्या सूचना प्रशासनानं दिल्या आहेत. नाशिक जिल्ह्यात त्र्यंबकेश्वर परिसरात कालपासून मुसळधार पाऊस होत असल्यानं शहराला पाणीपुरवठा करणारं गंगापूर धरण हे ऐंशी टक्के भरलं आहे. गंगापूर धरणातून पाण्याचा विसर्ग हा टप्प्याटप्प्यानं वाढणार असल्यामुळे नदीकाठच्या नागरिकांनी सुरक्षित स्थळी स्थलांतरित व्हावं, कोणताही धोका पत्करू नये असं आवाहन प्रशासनानं केलं आहे. गोदावरी नदीला पूर आला आहे. रामकुंड आणि गोदा घाटाकडच्या अनेक मंदिरांना पाण्याचा वेढा पडला असून या परिसरातील छोटे पूल पाण्याखाली गेले आहेत.